माझे बाबा म्हणजे दीपक कोराडे यांना उपोषण करत असताना आले आहेत आणि आज आम्ही हा विराट इशार इशारा मोर्चा काढलेला आहे आमची एकच मागणी आहे की आम्हाला जे संविधानाने दिलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे ते आम्हाला मिळावं ते आम्हाला संविधानात दिलेलं आहे फक्त त्याची अंमलबजावणी करून द्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि माझे बाबा आठ दिवसापासून उपोषण करतायत जसे

धनगर समाज बांधव जालना इथे एस आरक्षणासाठी आलेले आहेत आणि आमचे मोठे बंधू दीपक भाऊ बोराडे हे गेले आठ दिवस झाले प्राणांतिक उपोषण करतात पण हे सरकारने आणखी पर्यंत या उपोषणाला पाठिंबा दिलेला नाही उपोषणाच्या ना ठिकाणी आलेले नाही कोणीही मंत्री किंवा संत्री इथं आलेले नाही तरी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो सर्वप्रथम आम्हाला सांगू सांगायचं आहे की दोन हजार चौदा ला फडणवीस साहेब जेव्हा प्रदेश अध्यक्ष होते भारतीय दिला होता की आम्हाला दे जास्त कॅबिनेट झालं तरी पण धनगरांना फक्त काही आरक्षण मिळालेलं नाही त्याच्यामुळे सरकारची खुर्ची सुद्धा खाली करण्याची ताकद आहे धनगरांमध्ये आणि आन, आज आमचा इशारा हो मोठा असणार आहे फडणवीस सरकारने आज आम्हाला जी आर नाही दिला तर आम्ही सरकारला एक गंभीर इशारा देतो की धनगर समाज महाराष्ट्र केवळ वादन या भाजपच्या जे जे घटक पक्ष आहेत अजितदादा आणि साहेब यांना इशारा देऊ इच्छितो आज आमचा निर्णय होणार आहे दीपक भाऊ ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने अंग समाजाची दिशा ठरणार आहे कारण आम्हाला सरकारने बघा एकाला दुसरा न्याय जालनामध्ये किती मोठं आंदोलन उभं झालेलं आहे प्रत्येक समाजाचं पण सरकार इथं पायगड्या घालतं मुख्यमंत्री आता भूपोषणाच्या ठिकाणी मग एका समाजा समाजासाठी जर मुख्यमंत्री येऊ शकतात जरंगेसाठी तर मग संविधानिक पद्धतीने मागणी करणारे मुख्यमंत्री कधी येणार हा आमचा सरकारला इशारा आहे आणि सवाल आहे तुम्ही जर मुख्यमंत्री नाही आले तर आम्ही कोणीही इथून उठणार नाही आम्ही जालना सोडणार नाही मुख्यमंत्री साहेबांनी इथे आलं पाहिजे ही आमची मागणी आहे सरकार दखल घेत नाही कारण सरकार जातीवादी आहे सरकारला फक्त शिव्या देणाऱ्या आईवरून शिव्या देणाऱ्या लोकांची सरकार काळजी करत कारण ते त्यांचे जावई आहेत पण जे संविधानिक मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे जे लोक आहेत आमची दीपक भाऊ रिटायर पोलीस ऑफिसर आहेत त्यांनी संविधानाच्या मार्गाने जाऊन आंदोलन केले धनगर समाजाचे काय आधी असं केले आमची मागणी आजची नाहीये आहे गेली छत्तीस वर्ष पूर्वीपासूनची मागणी आहे तरी पण भोया धनगरांना फसवल्याचं काम हे फडणवीस सरकारने केले त्यामुळे फडणवीस सरकारचं आम्ही जाहीर देऊ शकतो हे जाणून बुजून सरकार आम्हाला दुर्लक्षित करत काय नव्हते डॉक्टर स्नेहाते सोनकाटे समता परिषद सरचिटणीस आमचे धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराडे हे मागील आठ दिवसापासून उपोषणाला बसले असून आम्ही सर्व धनगर समाज बांधव शासनाला विनंती वजा इशारा देतो आमच्या दीपक भाऊ बोराडेच्या बाबतीत जर आपण सहानुभूतीपूर्वक विचार नाही केला आमच्या धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा मागणीचा आपण विचार नाही केला तर धनगर समाज निमित्तानं मी एवढंच बोलतो आणि ईश्वर प्रार्थना करतो आमचे दीपक दीपक भाऊ बोराडे व सर्व सभा आनंदाने या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की आमचे पोषण करते दीपक भाऊ बोराडे दिवसापासून अन्नपाण्याचा त्याग केलेला आहे आणि समाजासाठी या ठिकाणी उपोषण करत आहे तरी या ठिकाणी आजचा हा इशारा मोर्चा आम्ही शासनाला देत आहोत की आमची जी मागणी आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये घटनेमध्ये त्या ठिकाणी आम्हाला आरक्षण दिलं होतं यष्टी आरक्षण दिलं होतं परंतु या देशामध्ये हिंदी भाषा असल्यामुळे धनगर आणि धनगर या शब्दाचा तो फरक आहे महाराष्ट्रामध्ये तो लिहिला गेला आणि या छोट्याशा चुकीमुळे स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षानंतर देखील या ठिकाणी आमची अंमलबजावणी होत नाही अनेक राज्यकर्ते या ठिकाणी शहा बसलेत आमच्या धनगर समाजाला त्या ठिकाणी मतदान घेतलं परंतु आमच्या मागण्या पूर्ण केल्याने आमच्या समाजामध्ये या ठिकाणी नेतृत्व करणारे लोक नाहीये या राज्यकर्त्यांनी याचा गैरफायदा या ठिकाणी घेतलेला आहे दीपक भाऊच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शासनाला इशारा इच्छितो की आजचा हा इशारा मोर्चा आहे तुम्ही आमच्या आरक्षणाची दखल घ्यावी अंमलबजावणी करावी आणि या ठिकाणी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या नसता या ठिकाणी हे पिवळं वातावरण जर मुंबईला धडकलं तर आपल्याला सांभाळणं या ठिकाणी अवघड होईल एवढीच या ठिकाणी शासनाला विनंती आहे शासनाला आम्ही हात जोडून विनंती करतो आमच्या समस्त या ठिकाणी बांधवाच्या मागण्या मान्य कराव्या आणि एस टी आरक्षणाच्या ठिकाणी अंमलबजावणी करे, करेल एवढंच या ठिकाणी बोलतो नाव सांगत नाव बाबासाहेब आंबेडकरांचा मी